डॉक्टर खान यांचे Alshifa clinic, doctor A. A. Khan MBBS, doctor Sarfaraz Khan, doctor सौ शबनम खान यांच्या मार्फत मोफत आरोग्य तपासणी शिबिर खालील मान्यवर तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत संपन्न होत आहे. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. Doctor Tanaji K Patil, Kolhapur, doctor Deepali Tanaji Patil, Kolhapur, doctor Sagar Khade, diabetic foot तज्ज्ञ, डॉक्टर कपिल पाटील, डायबेटिक सेंटरचे संचालक. शिबिराची वैशिष्ट्ये: मोफत वैद्यकीय सल्ला, तज्ज्ञ वंध्यत्व तज्ज्ञांकडून IUI आणि IVF उपचारावर 10% सवलत, वंध्यत्वावरील अत्याधुनिक उपचारांची माहिती, जोडीदारांसाठी वैयक्तिक सल्ला आणि उपचार मार्गदर्शन, सर्व प्रकारचे लॅप्रोस्कोपी सर्जरी सल्ला आणि मार्गदर्शन, मधुमेहासंबंधी सल्ला आणि मार्गदर्शन, गरजूनुसार मोफत शुगर चेक केली जाईल. मानसिक समस्या, झोप न लागणे, मानसिक ताणतणाव, चिडचिडेपण, राग आणि लहान मुलांच्या तक्रारी, हृदयाला छिद्र असणे, बाल अस्थमा, मतिमंद मुले, भूक न लागणे, चिडचिडेपणा, स्त्रियांच्या तक्रारींचे स्पेशालिस्ट डॉक्टरकडून निदान, मोफत रक्त तपासणी. आमच्या शिबिराचा पत्ता आहे अल शिफा क्लिनिक, विनायक नगर, 50 फुटी रोड, सांगली. मोबाईल नंबर 9527335165, 9637630614. या संधीचा सर्व नागरिकांनी फायदा घ्यावा असं आवाहन अल शिफा क्लिनिक यांच्याकडून करण्यात येत आहे.